अरे गड्या सुटल्या बघा पैठ्यावर गड्या सुटल्या बिंदूच्या महत्वपूर्ण गड्या सुटल्या मैदानात सुंदर गड्यामध्ये सुंदर लढत इकडं चंदर पडतो एक, एक सोबत किस्मत आणि हा खर तर असं बघू नये मात्र सुंदर लढत आहे लढत लढत आणि अखेर इतिहास <ET>. झाला मैदानाच्या मध्ये बघा अच्छा मैदानामध्ये आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी सारवी धन्यवाद न भूतो ना भविष्यताशी शरद पुन्हा होणे शक्य नाही कारण का जेव्हा बघा मैदानाच्या आत मध्ये पाहायला मिळेल फक्त नदच बांधली होती ही शिल्लक झाली होती बाकी पूर्ण बैल सुटला होता तरी देखील मैदानाच्या आतमध्ये हार मानली नाहीये याला म्हणतात बैलगाडीचा खेळ आणि ड्रायव्हरचं देखील कौतुक पंकज ड्रायव्हर सांदापकरांनी शेवट पर्यंत प्रयत्न केले प्रयत्न केले आणि बैलगाडी शर्यतीमध्ये आज इतिहासच घडवला सुंदर गाडी पाली किस्मत ने धुमाखूळ घातलेले त्याच्यासोबत एक शिंगी पाला मालक पंढरपूर मध्ये